अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये कुंकुमार्जन, खूप जण कुंकुमार्जन करत असता, नवरात्रीमध्ये देवी आई घटी बसल्यावर कुंकुमार्चन कशावर करायचं आणि कुंकुमार्चन केल्यानंतर जे कुंकू आहे त्याचा वापर कसा करायचा ते महत्वाचं आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. ही जी जी माहिती मी सांगतोय, ही जी माहिती आहे ती माझ्या अनुभवातून आलेली माहिती आहे. खूप जण सेवा करता, भोळी साधी भोळी जी सेवा करता आपण, त्याचं सेवेचं जे फळ आहे ते भेटत नाही आपल्याला. एक सेवेकरी आहे, त्यांनी पण असंच कुंकुमार्चन करायचं केलं, कुंकुमार्चन, आणि ते कुंकू आहे ते शेजारी कोणाला वाटून टाकत होते. तसं नाही करायचं. आपण केलेली सेवा, आपण सेवाला बसताना आपलं आपली जपमाळ असेल, आपलं आसन असेल, ते आपण कोणाला देत नाही. मग कुंकुमार्चन केल्यानंतर ते कुंकू कोणाला वाटायचं नाही, ते हेच आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात पहिले नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन ह्या सेवेला खूप महत्व आहे. मग आपल्या देवी आई घटी बसली, श्रीयंत्र आपण सांगितलं श्रीयंत्र घेऊ नका, कारण की त्याच्यावर सेवा करावी लागते. ज्यांच्याकडे असेल त्यांनी ठेवा, पण नवीन कोणी घेऊ नका, कारण की आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्षात ठेवा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असेल, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी असेल, किंवा प्रत्येक पौर्णिमेला जे सेवेकरी सेवा करत असेल, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करत असेल, त्या सुपारीवर आपल्याला कुंकुमार्चन करायचंय. सुपारीवर कोणाला सापडत नसेल, एक सुपारी घ्या, पांढरी सुपारी घ्या, लाल सुपारी घ्या, आणि तीच सुपारी परमनंट वापरायची. कशा कुठे कुठे वापरायची? कुंकुमार्चनला ती सुपारी वापरा, सत्यनारायण पूजनला पण तीच सुपारी वापरा, कोजागिरी पौर्णिमेला पण तीच सुपारी वापरा, आणि तीच सुपारी लक्ष्मी पूजनाला वापरायची. आणि ती सुपारी लाल कपड्यामध्ये गुंडाळून त्याच्यामध्ये थोडं तांदूळ टाकून ती सुपारी आपण आपल्या तिजोरीत ठेवायची. लक्षात ठेवा, तुम्हाला यंत्र लागत नाही, यंत्र ना तंत्र ना धनकुंचन, काही गरज नाही. देवी आई प्रत्यक्ष घटे बसलेली आपल्या, काय गरज आहे बिनकामी पैसे घालायचे. इकडे तिकडे असं अंधारात कसं डोळा बंद असला ना, इकडे तिकडे अंधारात हे नाही करायचं, आपली उघड्या डोळे बघा नीट. म्हणून नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ दिवस नऊ दिवस करा, नऊ दिवस कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करायच्या वेळेस त्याचा पण विधी आहे, असं कुंकू टाकायचं किंवा असं फेकायचं. खूप जण बघ तुम्ही असं कुंकू टाकता डायरेक्ट असं पट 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 पट, तसं नाहीये.
कुंकुमार्चन विधी आपल्याला करायचा असेल तो सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता. कुंकुमार्चन हा विधी घरी पण करू शकता, देवीच्या मंदिरामध्ये पण करू शकता. ओके, कुंकू जे घेणार आहे ते हळदीचं कुंकू घ्या, रेडीमेड कुंकू घेऊ नका. हळदीचं कुंकू असतं ते घ्यायचं. कुंकुमार्चन करत असताना आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे, संरक्षण आपल्या जवळ पाहिजे, आसन आपल्या जवळ पाहिजे, संरक्षण आपल्या संरक्षणामध्ये तुम्ही पिवळ्या मोहरी असेल, महाराजांची रक्षा असेल, ती पुडी करून आपल्या खिशामध्ये ठेवायची किंवा तुम्ही जवळ ठेवा, पर्समध्ये ठेवा. कुंकुमार्चन करताना आपला जे पुरुष पण कुंकुमार्चन करू शकता, महिला तर करताच. कुंकुमार्चन करताना गाऊनवर, ड्रेसवर कुंकुमार्चन करायचं नाही. हातामध्ये दोन बांगड्या असेल, हळद कुंकू, डोक्यावर पदर असेल, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपण आपला वस्त्र आहे ते पाहिजे. साडी असेल, साडी घालूनच आपण ते करावं. खूप ठिकाणी बघितलं मी, जीन्स पॅन्टवर बसता डायरेक्ट, नाही चालत ते. त्याची त्याची पवित्रता जपली पाहिजे आपण, आणि तेच जपत नाही आपण. आपण म्हणतो आम्ही खूप सेवा करतो पण आम्हाला फळच नाही, कसं भेटणार? मग हे कुंकुमार्चन करताना आपण सुपारी ठेवली. सुपारी काय करायचं पहिले, सुपारी ही देवी समान आहे. सुपारीला पहिले काय करायचं, गंधाक्षता फुल लावायचं, सुपारीचा थोडा अभिषेक करायचा, थोडं पाणी टाका, पुसून घ्यायचं थोडं. पुसल्यानंतर आपण सुपारीला काय करायचं, मग आपण श्रीसुक्त, पुरुष सुक्त, देवीचे एकशे आठ नावं, श्रीसुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, देवीचे एकशे आठ नावं असेल, हे आपण हे म्हणून नवार्णव मंत्राची एक माळ हे म्हणून देवीला आपण अशा पद्धतीने कुंकू टाकायचं. ओम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचेस असं टाकायचं. पाची बोटांनी कुंकू टाकायचं देवीच्या सुपारीवर, टाक हलवायचे नाही. तुम्ही जिथं आपण देवी घटी बसलेली आहे त्याच्या समोर बसून करायचं. रोज केलं तरी चालतं. श्री सुक्त काय काय घ्यायचं, श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, एकशे आठ ना देवीचे नावं घ्या आणि एकशे आठ नावं घेतल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्छ देवीचं एक माळ जप घ्या, बस एवढी सेवा घ्यायची. रोज जमलं तर रोज घ्या. ते कुंकू काय करायचं, जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू असतं ते कुंकू आहे ना आपण साठवायचं ते, आणि तेच कुंकू वर्षभर लावायचं. ते कुंकू वर्षभर लावायचं, लक्षात ठेवा. प्रॉब्लेमच्या चार दिवसात ते कुंकू वापरायचं नाही. त्या कुंकुमामध्ये एवढी ताकद असते. आणि नंतर ती सुपारी काय करायची, आता आपण कुंकुमार्चन केलं मग ती सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची, पुसून घेऊन ती परत ती सुपारी आहे ती चांगल्या ठिकाणी ठेवायची. आणि परत कुंकुमार्चन आपल्याला करायचं तेव्हा परत आपण कुंकुमार्चन सुपारीवर करायचं. तर खूप जण म्हणणार दादा आम्ही फोटोवर करतो, फोटोवर करायचं करा, पण सुपारी ही महत्वाची. जी सुपारी आहे ती कोजागिरी पौर्णिमेला ती सुपारी वापरा. पांढरी सुपारी करून घ्या. एक सेवेकरी ताई आहे, त्यांनी करून घेतली पांढरी सुपारी मोठी, त्याच्यावर ते लक्ष्मीपूजन पण त्याच्यावरच करता, कोजागिरी पौर्णिमेचं पण त्याच्यावर करता आणि दर पौर्णिमेला सत्यनारायण पण त्या सुपारीवर करतात. विचार करा, ती सुपारी त्यांच्या तिजोरीत असते. कुंकुमार्चन आपण जे करतोय घरामध्ये सुख शांती नांदावी याच्यासाठी करायचंय. घरच्या घरी कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन कुणीही करू शकतं, मुली असेल, महिला असेल, पुरुष असेल, कोणीही करू शकतं. श्री सुक्त एकदा म्हणायचं, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, काही काही जण सोळा वेळा श्री सुक्त म्हणतात. आणि देवीचे एकशे आठ नावं घ्यायची, देवीचे एकशे आठ नावं असेल आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणून सुपारीच्या वरती अशा पद्धतीने कुंकू टाकायचं. असं साधं आणि सोपं कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन केल्यानंतर जय जयकार घ्यायचा. आपण जसं घेतो उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, असा जय जयकार घ्यायचा. आणि जय जयकार घेतल्यानंतर आपण जय जयकार घेतल्यानंतर आपली जी सेवा आहे ती पूर्ण होत असते. कुंकुमार्चन तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा. कुंकू आपलं कुंकू कोणाला द्यायचं नाही. आपलं मंगळसूत्र आपण कोणाला देतो का? नाही देत. आपला मोबाईल कोणाला देतो का? नाही देत. तसं आपण केलेली कोणतीही सेवा असेल ते कोणाला द्यायचं नाही. मग तुम्ही म्हणणार दादा जास्त कुंकू झालं काय करू? जास्त कुंकू झालं तर देवीच्या मंदिरात देऊ शकता तुम्ही. देवीच्या मंदिरात ठेवून द्यायचं. मग ते जनरल सगळे देवीला आपण वाहतो, लक्षात ठेवा. देवीच्या मंदिरात काय करायचं, ते जे जास्त झालेलं कुंकू आहे, कारण कुंकुमार्चन केलेलं कुंकू वर्षभर आपल्या घरातल्या सगळ्या मुलं असेल मुली असेल सगळ्यांना लावायचं. आपण हिंदू आहोत, लक्षात ठेवा, हिंदू आहोत. आपलं कपाळ कधीही मोकळं नाही पाहिजे, हिंदू आहे आपण. तर माझ्याकडे भरपूर महिला असेल ते येत असता कपाळ मोकळं दिसतं, मी पहिलेच कुंकू म्हणतो तुम्ही लावून घ्या तुमच्या हाताने. आपल्या हिंदू महिलांनी कपाळ मोकळं ठेवू नये, पुरुषांनी तर ठेवूच नाही. ते कुंकुमार्चन केलेलं कुंकू असेल तर रोज प्रत्येकाने लावायचं, घरात प्रत्येकाला सवय लावायची. एकदा तुम्हाला सवय झाली तर आपल्याला एक प्रकारची एनर्जी येते. आणि कुंकुमार्चनचं कुंकू एवढं प्रभाव आहे त्याच्यात, तुम्हाला नजर लागत नाही ते कुंकू लावलं, आणि ऊर्जा आहे, देवी आईची ऊर्जा आहे त्याच्यामध्ये. सेवा घेतलेली आपण, साधं कुंकू नाही ते आता. श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, देवीचे एकशे आठ नावं, आणि नवार्णव मंत्राची एक माळ. ही सेवा त्या कुंकुमार्चन झालेली आहे. जो व्यक्ती ते कुंकुमार्चनचं कुंकू लावतो त्याला नजर बाधा करणी काहीच होत नाही, वाईट दृष्टी पण पडू शकत नाही. आणि जो पाडल त्याला समोरच्याला त्रास होईल. एवढी ताकद त्या कुंकुमार्चन मध्ये, सोपं नाही ते. फक्त सेवा करत असताना मन स्थिर ठेवायचं आणि देवीला म्हणायचं की आमच्याकडून तुम्ही सेवा करून घ्या. ते झाल्यानंतर सुपारी तिजोरीमध्ये ठेवून द्यायची, परत सुपारी काढायची, परत लाल कपड्यात त्यात तांदूळ घ्या, लाल कपड्यात सुपारी ठेवून द्यायची. यंत्रावर यंत्र कोणाकडे नवीन यंत्र धनकुंचन कोणी घेऊ नका आता. ज्यांच्याकडे असेल त्यांनी यंत्रावर करा, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी सुपारीवर करा. देवीचा टाक हलवायचा नाही, फोटोवर करू नका, सुपारीवर करा. आणि ती सुपारी आपली ठेवायची आयुष्यभर, जिथपर्यंत राहील तिथपर्यंत ठेवायची. आणि कुंकू आहे ते कोणाला द्यायचं नाही, लक्षात ठेवा. दुसऱ्यांचं कुंकू घ्यायचं नाही, आयती सेवा नाही घ्यायची. खूप जणांना सवय असते. एक सेवेकरी तरी समजा सेवा करते, ती तिच्या बहिणीला देते, सगळ्यांना देते, सगळ्यांना परिवार देते, चालत नाही ते. काही काहींचं अर्ध डोकं दुखत असेल तर कुंकुमार्चनचं कुंकू लावू शकता, तरी पण ते बरं होतं. नजर दोष असेल, नजर बाधा असेल, काही असेल, कुंकुमार्चन कुंकू लावायचं, त्रास कमी होतो. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.